नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी घटना. मी आता उस्मानाबाद धाराशिव शहरात आहे. इथं डीमार्टच्या शेजारी बायपासला इथे एक अपघात झाला आहे आणि त्या अपघातामध्ये एका सहावीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्याचं अर्णव अजय सोनवणे असं नाव आहे आणि त्या मुलाचे वडील जे आहेत ते पोलीसमध्ये आहेत, तुळजापूर पोलीस ठाण्याला ते नोकरी करतात. या मुलाचा आता इथं सायकलवर जात असताना अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. याच ट्रकनं या जो सायकलवर जाणारा मुलगा होता त्या मुलाला उडवल्यामुळे मुलाचा जागेवरच मृत्यू झालेला आहे. मोठी बातमी या क्षणाची आम्ही तुम्हाला थेट दाखवतो. इथं घटनास्थळावर पोलीससुद्धा आलेले आहेत. आपण थेट घटनास्थळाचा व्हिडिओ पाहूया.
गाडी आली, गाडी गाडी इकडे इकडे.
गाडी कोणाची आहे?
पोलीस आले.
खाली उभा.
चला.
हॅलो ना, कडक बोला.
हो.
काय नाव तुमचं?
माझं श्रवण कुमार शर्मा नाव आहे.
काय झालं इथं आता हे?
हे आता अपघात झाले. पोद्दार शाळेत एक विद्यार्थी आहे, त्याचा ॲक्सिडेंट झाला, ते जागीच त्याचा <clears throat> मृत्यू पावला आहे ते विद्यार्थी. आणि इथं सारखं आठवड्यातून एक दोन एक दोन अपघात होत राहतात. तर जवळपास डीमार्ट आहे, पोद्दार शाळा आहे, अजून काय MIDC area आहे. प्रत्येक आठवड्यात एक दोन एक दोन अपघात होतात आणि हे स्पॉट अतिशय जीवघेणं आहे. पण इथं ही शासनाचे दुर्लक्ष करण्यामुळे इथं सारखं हे अपघात होतात. हे सर्व्हिस रोडचे सुद्धा काम अर्धवट आहे. आज हे नॅशनल हायवे चालू होऊन इथं 7 वर्ष झाले. आम्ही अनेकदा निवेदन देऊनसुद्धा कोणी इथं दखल घ्यायला तयार नाही. सारखं आम्ही अंडरपासची मागणी करतो इथं किंवा सर्व्हिस रोडची मागणी करतो, पण त्याचं कोणीही हे करत नाही.
त्याच्या अगोदर निवेदन वगैरे दिलं तुम्ही?
हा, भरपूर दिलेले आहेत. आम्हाला ते 7 वर्षापासून कामच लागलेलं आहे, निवेदन देऊन घरी यायचं, पण त्याची कोण दखल घेत नाही आहे. आज अजून एक विद्यार्थ्याचा जीव गेलेला आहे, मग ह्याला जबाबदार कोण?
कोण आहे जबाबदार? असं कोण आहे असं वाटतं?
शासनानं जबाबदार धरावं लागेल, कारण हे सगळं आता काल परवा इथं पाहणी करून गेले ते शासनाचे लोक. हे रोडसुद्धा चालू असताना पुन्हा हे काम पुन्हा ठप्प पडले. मग ह्या ह्या अशा हे अर्धवट खड्डे, नाल्या, हे अर्धवट कामामुळं पर्यायी लोकाला रॉंग साईडनं जावं लागतं आहे आणि मग ह्या दुर्घटना घडतात.
इथं वस्ती कोणती आहे?
हे आता इथं जेलच्या पाठीमागटला पूर्ण एरिया आहे, भानुनगर आहे, डीमार्टचा एरिया आहे, विकासनगर आहे, MIDC आहे, सगळा मेन एरिया आहे ना. आता अजून सुद्धा इथं काही नवीन नवीन प्रोजेक्ट यायला लागलेत. मंगल कार्यालय, हॉस्पिटल आहे बाजूला. मग हे रश वाढायला लागले आणि तेवढी सुविधा इथं भेटत नाही अंडरपासची. विकासनगर आहे, विकासनगरचे लोक सारखं जुना उपळा रोड हे आम्ही निवेदन देऊन इथं अंडरपास सारखं मागतोय, पण आज आत्तापर्यंत अंडरपास झालेला नाही.
मग याला जबाबदार कोण आहे आता?
आज जबाबदार शासनालाच मानावं लागेल ना, शासनाला मानावं लागेल. सगळे चुकीचे. आता एक तेरणा कॉलेजचं जी अंडरपास आहे, तेरणा कॉलेजचं जी अंडरपास आहे ते चुकीचंच बनवलेलं आहे. किती जीव घेणे आहे तिथं, तिथंसुद्धा सारखे अपघात घडतात. शहरातून येणाऱ्या पब्लिकला पूर्ण रॉंग साईड जावं लागते आणि शिंगोलीकडून येणाऱ्याला सुद्धा एक अर्धा किलोमीटर रॉंग साईड यावं लागते. आणि ते सुद्धा अंडरपास चुकीचंच आहे. मेन चौकात तिथं काही सोय नाही आहे.
मेरा नाम तनवीर काजी है. ये जो एक्सीडेंट हो गया है जहाँ के, जैसे कि अभी यहाँ पे पोद्दार स्कूल, इंटरनेशनल स्कूल है, डी मार्ट है बाजू में, और ये जो रास्ते का जो काम चालू है, IRB construction जो कर रहा है, एकदम ख़राब और एकदम बेकार सिचुएशन में कर रहा है, जिसकी कोई ग्रोथ नहीं है, ना काम फास्ट है ना कुछ है. उस वजह से आज मासूम से बच्चे का आज देहांत हो गया.
बघा, इथं ज्या ठिकाणी घटना घडली होती त्या घटनास्थळाचा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवलेला आहे. अतिशय दुःखद घटना. सहावी शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा एका ट्रकनं उडवल्यानं दुर्दैवी मृत्यू झालेला, जागेवरच विद्यार्थी हा मृत्यू पावलेला आहे. मी तुम्हाला सर्व घटनास्थळाचा व्हिडिओ दाखवलेला आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 3 कोटी 18 लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा. अर्ध्या तासापूर्वी ही घटना घडलेली आहे आणि त्यानंतर त्या घटनास्थळी आम्ही पोहोचलेलो आहे आणि थेट आम्ही तुम्हाला घटनास्थळाचा व्हिडिओ दाखवलेला आहे. अतिशय दुर्दैवी घटना. ज्या ठिकाणी उभा आहे मी त्या ठिकाणी रस्त्याचं काम सुरू आहे, मात्र काम संत गतीने सुरू आहे. लवकर काम होत नसल्यामुळं या ठिकाणी जे आहेत प्रवासी सायकलस्वार असतील किंवा मोटरसायकलवर जाणार, इथं पलीकडे शाळा आहे आणि डीमार्टसुद्धा आहे. यापूर्वीसुद्धा या ठिकाणी अनेक अपघात झालेले आहेत, दुर्दैवी मृत्यूसुद्धा पावलेले आहेत आणि अपघातामध्ये अनेक लोकांना अपंगत्व आलेलं आहे. नेमकं घटनास्थळावर नेमकं काय घडलं मी तुम्हाला सर्व व्हिडिओ दाखवलेला आहे. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.